आकाशवाणी MUMBAI, नेहा कुलकर्णी प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. अदानी लाचखोरी प्रकरणासह इतर मुद्द्यांवर विरोधी पक्षांचा आजही संसदेत गदारोळ. दोन्ही सभागृहाचं कामकाज येत्या सोमवारपर्यंत तहकूब. ईव्हीएम विरोधात CONGRESSनं केलेले आरोप हास्यास्पद असल्याची भाजपा आमदार सुधीर मुनगंटीवार यांची टीका. गोंदिया जिल्ह्यात बस अपघातात अकरा जण ठार, तेहतीस जखमी. मृतांच्या कुटुंबांना प्रत्येकी दहा लाख अर्थसहाय्य देण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. यंदाचा गदिमा पुरस्कार ज्येष्ठ अभिनेत्री आशा काळे यांना जाहीर. आणि सईद मोदी आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेत पी व्ही सिंधू आणि लक्ष्य सेन उपांत्य फेरीत दाखल. अदानी लाच प्रकरणासह इतर मुद्द्यांबाबत विरोधी पक्षांनी केलेल्या गदारोळामुळे संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या कामकाजात आजही अडथळे निर्माण झाले. त्यामुळे संसदेच्या दोन्ही सभागृहाचं कामकाज आज चौथ्या दिवशी देखील दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. आज सकाळी राज्यसभेचं कामकाज सुरू होताच विरोधी पक्षाच्या सदस्यांनी अदानी लाच प्रकरणाबाबत गदारोळ सुरू केला. विरोधी पक्षांच्या गोंधळामुळे राज्यसभेचं कामकाज अपेक्षेप्रमाणे होत नसल्याबद्दल अध्यक्ष जगदीप धनखड यांनी नाराजी व्यक्त केली. राज्यसभेचं कामकाज ठप्प झाल्यानं वेळेचा अपव्यय तसंच सामान्य जनतेच्या समस्यांची हेळसांड होत असल्याबाबत नाराजी व्यक्त करून धनखड यांनी कामकाज येत्या सोमवारपर्यंत तहकूब केलं. लोकसभेचं कामकाज सुरू झाल्यानंतर CONGRESS, डीएमके आणि समाजवादी पार्टीच्या खासदारांनी जोरदार घोषणाबाजी सुरू केली. या गदारोळातच सभापती ओम बिर्ला यांनी प्रश्नोत्तराच्या तासावरची चर्चा सुरू ठेवली. मात्र विरोधी पक्षाच्या सदस्यांनी गदारोळ चालूच ठेवल्यामुळे बिर्ला यांनी लोकसभेचं कामकाज आधी बारा वाजेपर्यंत आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब केलं. देशभरात न्यायव्यवस्थेत पाच हजार सहाशेहून अधिक न्यायाधीशांची पदं रिक्त असल्याची माहिती सरकारनं आज लोकसभेत दिली. सर्वोच्च न्यायालयात दोन, उच्च न्यायालयात तीनशे चौसष्ट तसंच जिल्हा आणि खालच्या न्यायालयात पाच हजाराहून अधिक पदं रिक्त आहेत. गेल्या पाच वर्षात देशभरातल्या विविध उच्च न्यायालयांमध्ये सुमारे पाचशे न्यायाधीशांची नियुक्ती करण्यात आल्याचं कायदेमंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी लेखी उत्तरात सांगितलं. देशात दर आठशे अकरा लोकसंख्येसाठी एक डॉक्टर असल्याचं सरकारनं म्हटलंय. आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री अनुप्रिया पटेल यांनी लोकसभेत एका लेखी उत्तरात ही माहिती दिली. प्रधानमंत्री भारतीय जनौषधी योजनेअंतर्गत दोन हजार सत्तावीसपर्यंत देशभरात पंचवीस हजार जनौषधी केंद्र सुरू करण्याचं उद्दिष्ट ठेवल्याचं अनुप्रिया पटेल यांनी दुसऱ्या एका उत्तरात सांगितलं. यावर्षी मार्च अखेरपर्यंत एकूण चौदा हजार एकशे एकतीस जनौषधी केंद्र उघडण्यात आली आहेत. तसंच गेल्या पाच वर्षात एकूण सहा पुरवठादारांवर गुणवत्ता मानांकनांचं पालन न केल्याबद्दल बंदी घालण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं.
ईव्हीएम विरोधात CONGRESSनं केलेले आरोप हास्यास्पद असल्याची टीका भाजपा आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी केली आहे. ते आज MUMBAI त वार्ताहरांशी बोलत होते. देशात ईव्हीएम मशीन्सच्या आधारे निवडणुका घेण्याचा निर्णय आणि ईव्हीएमची खरेदी CONGRESSच्या कार्यकाळातच झाली होती. त्यामुळे आंदोलनाचा इशारा देण्यापूर्वी देशभरात विविध निवडणुकांमध्ये विजयी झालेल्या सर्व लोकप्रतिनिधींनी राजीनामा दिल्यास CONGRESS याबाबत गंभीर असल्याचं समजू, असंही ते म्हणाले. दरम्यान नवीन सरकारचा शपथविधी सोहळा लवकरच होणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. राज्यात सरकार स्थापनेसंदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी काल दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. सरकार स्थापनेसंदर्भात अनेक बाबींवर यावेळी चर्चा करण्यात आली. ही बैठक अतिशय सकारात्मक झाली. यानंतर MUMBAI त आणखी एक बैठक होणार आहे. त्यात मुख्यमंत्री पदाबाबतचा निर्णय घेतला जाणार असल्याची माहिती एकनाथ शिंदे यांनी दिली. पुण्याजवळ खडकवासला इथल्या राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीचा एकशे सत्तेचाळीसाव्या तुकडीचा दीक्षांत समारंभ आज झाला. लखनौ विद्यापीठाचे कुलगुरू आलोक कुमार राय प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यंदा तीनशे एकोणसाठ स्नातकांना पदवी प्रदान करण्यात आली. यामध्ये विज्ञान शाखेचे त्र्याऐंशी, संगणक विज्ञान शहाऐंशी, कला शाखेचे अठ्ठावन्न तर बीटेक शाखेच्या एकशे बत्तीस छात्रांचा समावेश असून एकोणीस परदेशी छात्र आहेत. उद्या सकाळी एकशे सत्तेचाळीसाव्या तुकडीचं दीक्षांत संचलन होणार असून हवाई दल प्रमुख air chief marshal Amarpreet Singh मानवंदना स्वीकारतील. नाशिक रोड इथल्या कॅट अर्थात कॉम्बट आर्मी एव्हिएशन ट्रेनिंग स्कूलमधले विविध अभ्यासक्रम पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांचा दीक्षांत समारंभ आज सकाळी झाला. याप्रसंगी शानदार संचलन करत वैमानिकांच्या तुकडीनं वरिष्ठ लष्करी अधिकाऱ्यांना मानवंदना दिली. चित्ता, चेतक, ध्रुव या लष्करी हेलिकॉप्टरची चित्तथरारक प्रात्यक्षिकं यावेळी झाली. कॅटच्या या दीक्षांत समारंभादरम्यान नेपाळ, नायजेरिया तसंच भारतीय लष्करी अधिकाऱ्यांसह चार महिला अधिकाऱ्यांनीही हेलिकॉप्टर पायलटची पदवी प्राप्त केली. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. गोंदिया जिल्ह्यात आज सकाळी एसटीच्या शिवशाही बसला अपघात होऊन अकरा जणांचा मृत्यू झाला तर तेहतीस जण जखमी झाले. ही बस भंडाऱ्याहून गोंदियाकडे चालली होती. वाटेत सडक अर्जुनी मार्गावर वृंदावन टोला या गावानजीक चालकाचं नियंत्रण सुटल्याने बस उलटून हा अपघात झाला. पोलीस आणि स्थानिक प्रशासनानं धाव घेत बचावकार्य सुरू केलं. जखमींना गोंदिया जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. गोंदियाचे जिल्हाधिकारी प्रजित नायर यांनी याविषयी सांगितलं.
भंडारा टू गोंदिया चालला होता हा गाडी आणि कोमाराकडे झालं होतं, ऍक्सिडेंट झाला होता आणि याच्यामध्ये प्रशासनात माहिती जे आहे ते चौतीस लोक मध्ये इंजरी झालं होतं आणि चौतीस पैकी दोन लोक गोरेगावला आहेत, दहा अर्जुनी मोरगावला आहे आणि बाकी बावीस केटीएसला आणलं होतं आणि या बावीस पैकी अकरा लोकांचा मृत्यू झालेला आहे कन्फर्म.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या दुर्घटनेविषयी तीव्र शोक व्यक्त केला असून प्रधानमंत्री आपत्कालीन सहाय्य निधीतून मृतांच्या कुटुंबांना प्रत्येकी दोन लाख रुपये तर जखमींना प्रत्येकी पन्नास हजार रुपयांची मदत जाहीर केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही या दुर्घटनेबद्दल शोक व्यक्त केला असून मृतांच्या कुटुंबांना एस टी महामंडळातर्फे प्रत्येकी दहा लाख रुपयांची मदत देण्याची घोषणा केली आहे. तसंच आवश्यकता वाटल्यास जखमींना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात यावं आणि त्यांच्यावर शासकीय खर्चातून उपचार केले जावेत असे आदेश मुख्यमंत्र्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील या अपघाताविषयी तीव्र शोक व्यक्त केला आहे. काश्मीर हे भारताचं अविभाज्य अंग असून आपण एकत्रित राहिल्यास जगातली कोणतीही शक्ती आपल्याला आव्हान देऊ शकणार नाही, असं प्रतिपादन राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी केलं. ते आज राजभवनात केंद्रीय गृहमंत्रालयाच्या मेरा युवा भारत वतन को जानो कार्यक्रमाअंतर्गत काश्मीरमधून MUMBAI भेटीवर आलेल्या युवकांसोबत संवाद साधत होते. गदिमा प्रतिष्ठानातर्फे ज्येष्ठ अभिनेत्री आशा काळे यांना यंदाचा गदिमा पुरस्कार तर दिवंगत अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या पत्नी आणि ज्येष्ठ अभिनेत्री प्रिया लक्ष्मीकांत बेर्डे यांना गदिमांच्या पत्नी विद्या माडगुळकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दिला जाणारा गृहिणी सखी सचिव पुरस्कार देण्यात येणार आहे. प्रसिद्ध कथा, पटकथा, संवाद लेखक आणि गीतकार क्षितिज पटवर्धन यांना यंदाचा चैत्रबन पुरस्कार तर प्रसिद्ध गायिका मनीषा निश्चल यांना विद्या प्रज्ञान पुरस्कार देण्यात येणार आहे. आधुनिक MAHARASHTRA चे वाल्मिकी ग दि माडगुळकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त येत्या चौदा डिसेंबरला पुण्यात टिळक स्मारक मंदिर इथं गदिमा स्मृती समारोहात या पुरस्काराचं वितरण होणार आहे. भारतीय बॅडमिंटनपटू पी व्ही सिंधू आणि लक्ष्य सेन हे दोघे सईद मोदी आंतरराष्ट्रीय सुपर तीनशे बॅडमिंटन स्पर्धेच्या उपांत्य फेरीत पोचले आहेत. सिंधूने चीनच्या दाई वांगचा एकवीस पंधरा, एकवीस सतरा असा पराभव केला. पुरुष एकेरीत लक्ष्य सेनने भारताच्याच मीराबा लुवांग मासन मासनचमचा एकवीस आठ, एकवीस एकोणीस असा पराभव केला. महिला दुहेरीत ट्रेसा जॉली आणि गायत्री गोपीचंद या जोडीने उपांत्य फेरीत प्रवेश केला. तर मिश्र दुहेरीत ध्रुव कपिला आणि तनिषा क्रास्टो या पाचव्या मानांकित जोडीने उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे. राज्यात थंडीचा कडाका वाढत असून बऱ्याच ठिकाणी तापमानात मोठ्या प्रमाणात घट झाली आहे. परभणी जिल्ह्यात आज सर्वाधिक कमी आठ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या हवामान विभागानं केली आहे. अमरावती शहरात देखील पारा बारा अंश सेल्सिअसपर्यंत तर धारणी चिखलदऱ्यात पहाटे पारा नऊ अंश सेल्सिअसपर्यंत घसरला आहे. हवामान. राज्यात येत्या अठ्ठेचाळीस तासात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तर मध्य MAHARASHTRA त तुरळक ठिकाणी किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय घट होण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तर राज्यात सर्वात कमी किमान तापमान अहमदनगर इथं आठ पूर्णांक तीन अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. अदानी लाचखोरी प्रकरणासह इतर मुद्द्यांवर विरोधी पक्षांचा आजही संसदेत गदारोळ. दोन्ही सभागृहाचं कामकाज येत्या सोमवारपर्यंत तहकूब. ईव्हीएम विरोधात CONGRESSनं केलेले आरोप हास्यास्पद असल्याची भाजपा आमदार सुधीर मुनगंटीवार यांची टीका. गोंदिया जिल्ह्यात बस अपघातात अकरा जण ठार, तेहतीस जखमी. मृतांच्या कुटुंबांना प्रत्येकी दहा लाख अर्थसहाय्य देण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. यंदाचा गदिमा पुरस्कार ज्येष्ठ अभिनेत्री आशा काळे यांना जाहीर. आणि सईद मोदी आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेत पी व्ही सिंधू आणि लक्ष्य सेन उपांत्य फेरीत दाखल. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.